नमस्कार, मी डॉक्टर गणेश गुळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण महाराष्ट्रात जातीवाद वाढत आहे का या विषयावर भाष्य करणार आहोत. राज्यात मराठा वर्सेस OBC असं चित्र निर्माण केलं जात आहे, भासवल्या जात आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियात ते रंगवल्या जात आहे आणि काही जिल्ह्यामध्ये थोडंसं ते जनतेत बी आलेलं आहे दोन चार ठिकाणच्या प्रसंगावर. त्यावरून खरोखरच महाराष्ट्रामध्ये जातीवाद पसरवला जात आहे का आणि याला कारणीभूत कोण, ही आपल्याला कारणं शोधायची आहेत. मुळात शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र अशी महाराष्ट्राची ख्याती आहे आणि या महाराष्ट्राला संतांची भूमी, या महाराष्ट्राला वीरपुरुषांची भूमी असे अनेक ऐतिहासिक वारसे लाभलेले आहेत. इथल्या सर्व 18 पगड जाती जमाती मिळून सर्वजण गुण्या गोविंदाने राहतात. मात्र कुठं निवडणुका आल्या की असे प्रकार थोडेसे वाढायला लागतात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा वर्सेस OBC झालं असं म्हटलं जातं मुळामध्ये. आणि हां, त्यासाठी दोन जिल्ह्याची उदाहरणं दिली जातात. बीडमध्ये आदरणीय पंकजाताई मुंडे पडल्या आणि परभणीमध्ये सन्माननीय माजी मंत्री जानकर साहेब पडले. हे दोन उदाहरणं या ठिकाणी दिले जातात. मुळामध्ये बीड जिल्हा किंवा मराठवाडा हा मुंडे साहेबावर निस्सीम प्रेम करणार. 1980पासनं मुंडे साहेब 2014पर्यंत हे महाराष्ट्रात म्हणजे मराठवाड्यात नाही तर महाराष्ट्राच्या जनमानसावर राज्य करणारा लोकनेता अशी त्यांची ख्याती आहे. भक्कमपणे बीड जिल्हा त्यांच्या वेळोवेळी पाठीशी राहिलेला आहे, म्हणून त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. इतकंच नाही, ज्यावेळेस एक दुर्दैवी घटना घडली, मुंडे साहेबाचं अपघाती निधन झालं, त्यावेळेस प्रीतमताई मुंडेंना पक्षाने उमेदवारी दिली. सर्वच पक्षांनी ठरवलं होतं की बिनविरोध काढायचं, परंतु दुर्दैवानं तिथं निवडणूक झाली. मात्र 9 लाखापेक्षा जास्तीच्या लीडनं प्रीतमताई मुंडे निवडून आल्या. मग मला सांगा, मराठा समाज त्यांच्या पाठीशी होता की नव्हता? तुम्ही सांगा. 2014च्या सॉरी 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे या 3.25 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आल्या. म्हणजे लीड सांगायला. मग यात सांगा तुम्ही, 19मध्ये मराठा समाज प्रीतमताई मुंडेच्या पाठीमागे होता की नव्हता? मग तुम्ही त्याला जातीवादी असा शिक्का का मारणार?
<clears throat> 19मध्येच लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली लोकसभेनंतर. त्यावेळेस धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजाताईचा पराभव झाला. मग तिथं जातीवाद कसा झाला? दोनच उमेदवार आहेत प्रबळ, काही यांच्या बाजूनं थांबले असतील, काही यांच्या बाजूनं. मग आता इथं जातीवाद झाला कुठं? हे चित्र रंगवलं जातं आहे, हे चित्र बिंबवलं जातं आहे. राहिला प्रश्न जानकर साहेबांचा. जानकर साहेब 300-350 किलोमीटर अंतरावर राहतात. त्यांना परभणीतले किती गावं माहिती हो? आपला समाज आहे म्हणजे असं नाही, तो समाज कधीच एकत्रित येत नाही. हा फार मोठा गैरसमज आहे. असं असतं तर चित्र आणखी वेगळं असतं. आणि जानकर साहेबांनी नामदार भुजबळांच्या ओबीसी एल्गार परिषदा कशासाठी झाल्या? जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभा केलं त्याला विरोध करण्यासाठी उभा झाल्या. ते ओबीसी आरक्षण बचावसाठी नाही, हे सगळं थोतांड आहे. भुजबळ साहेब हे कधीही ओबीसीचे नेते नव्हते, नाहीत आणि नसणार, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. भुजबळ साहेबा इतका नौटंकीबाज माणूस नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अतिशय खालच्या शब्दात त्यांच्यावर बोललेले आहे. आपण ते पहा, कोणत्या नाटकामध्ये कोणती भूमिका भुजबळ साहेबांना शोभली असती, हे बाळासाहेबांचे वाक्य आहे. म्हणजे आणि ते कशाचे आहेत? त्यांची समता परिषद आहे. जी समता परिषद विषमता निर्माण करते अशी समता परिषद आहे, ती भुजबळ साहेबांची आहे. त्यात माळी जातीची आहे आणि माळी जातीतले काही मोजकेच लोक त्यात आहे. माळी समाज मोठा आहे. गावगाड्यामध्ये धनगर समाज असेल, बारा बलुतेदार असतील, वंजारी समाज असेल, बंजारा समाज असेल, सर्व समाज हे एकमेकाशी गुण्या गोविंदाने राहतात. एकमेकांच्या शेतीला बांधाला बांध आहे. हां, यांचा एक बैल आणि त्यांचा एक बैल, दोघांची बैल मिळून अवधान देते, मग कसला भेद आला? हां, हे फक्त यांच्या स्वार्थासाठी आहे. जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसीत ओतून आरक्षण मिळावे, कुणबी आरक्षण मिळावे म्हणून लढा उभारला. जर घटनेनुसार, नियमानुसार, कायद्यानुसार, न्यायालयानुसार ती मागणी जर बरोबर असेल तर मग ह्यांचं वेगळं ताट आहे, ताटातून हिसकावून घेत आहेत, वरबाडून येत आहेत, वरपीत आहेत, हे शब्द वापरण्याची गरज का भासली हो? हे बघ, एखादं घरकुल आलं, जो लाभार्थी आहे त्यालाच मिळणार आहे, नाही नाही ते माझं होतं ते नाही घेतलं, हे म्हणणं चुकीचं आहे. एखादं काय सौर ऊर्जेचा पंप आला, नाही मग ते त्याला मिळालं, ते माझं होतं ते त्यानं हिसकावलं, हे हा असा हिसकावण्याचा प्रकार नसतो. ते थोडंसं समजून घ्या, थोडं ब्रॉड माइंड ठेवा. आणि काही ठिकाणी पंकजाताईंना विरोध झाला, ही वस्तुस्थिती नाकारता येणारी नाही. काही ठिकाणी जानकर साहेबांना विरोध झाला हे सुद्धा नाकारता येणार नाही, परंतु विरोध झाला म्हणजे त्यांना का असं काही वेगळं बोलले का? जानकर साहेबांनी भुजबळांच्या स्टेजवर मराठा समाजाला काय बोलले तुम्ही काढून पहा. पंकजाताई सुद्धा म्हणजे 2000 म्हणजे 16मध्ये असतील किंवा आताच्या जरांगे म्हणजे OBC Elgar परिषदा ज्यावेळेस भुजबळांच्या झाल्या त्यावेळेस अंबडला पहिली OBC Elgar परिषद होती. पंकजाताई संभाजीनगरच्या विमानतळावरून अंबडकडच्या दिशेने निघाल्या सुद्धा होत्या, पण काय कोणास ठाऊकमध्ये कुठं माशी शिंकली, त्या गेल्या नाहीत. मग ती सभा संपल्यानंतर त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी की तुम्ही का गेला नाही, तर मग त्यांनी सांगितलं की पक्षांनी ठरवलं होतं की हे हे लोक जातील, ते लोक गेले. म्हणजे पक्षांनी पण ठरवलेलं आहे की मराठ्याच्या विरोधात ज्या सभा होणार आहेत त्याला लोक पाठवायचे. काँग्रेसनं वडेट्टीवार पाठवले, भाजपनं आशिष देशमुख आमदार आणि देवानी फरांदे पाठवले, त्याच्यानंतर म्हणजे सगळ्याच पक्षाचे लोक होते तिथं. आता काहीचे नावं आठवणार नाही तिथं, सगळ्याच पक्षाचे लोक होते. म्हणजे पक्षांनी ठरवलं की मराठ्याच्या विरोधात लोक पाठवायचे, सगळ्याच राजकीय पक्ष. हे मराठा बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मग पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यांना, ताई तुम्ही अंबडच्या एल्गार परिषदांना गेला नाही, मग त्यावेळेस ताईने काय उत्तर दिलं, ते मैदान भुजबळांचं होतं आणि त्यांनी ते चांगल्या प्रकारे गाजवलं. म्हणजे काय म्हणतात त्या की ते मैदान भुजबळांचं होतं आणि त्यांनी ते चांगलं गाजवलं. म्हणजे ताईंची भूमिका कशी आहे बघा. ज्यावेळेस बीड पेटलं, कोणी घटनेचं समर्थन करणार नाही आणि तिथं गैरसमज असा पसरवला जातो की ओबीसींची घरं जाळली. अहो, ज्यांचं घर जळलं ते संदीप क्षीरसागर पत्रकार परिषद घेऊन सांगतात की ओबीसी मराठ्यांनी आमचं घर जाळलं नाही. ज्या आमदार प्रकाश सोळंके यांचं घर जाळलं माजलगावचं, ते आमदार प्रकाश सोळंके पत्रकार परिषद घेऊन सांगतात की मराठ्यांनी माझं घर जाळलं नाही, समाजकंटकांनी जाळलं. मग हे ठरवणारे कोण हो की यांनी घरं जाळले? त्यावेळेस पंकजाताईंनी तिथं प्रेस घेतली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही उपोषण करणार असाल तर आम्ही उपोषण करू. त्यानंतर पण पंकजाताईंना आणखी एक स्टेटमेंट दिलं मध्ये की उपोषण करून आरक्षण मिळत नसतं आणि आरक्षण काय केंद्राच्या हातात आहे का, केंद्राचे वेगळे विषय, मग आरक्षण राज्याचा विषय, परंतु तो मुद्दा येतो ना, केंद्र आणि राज्य हे कुठंतरी एकमेकाशी गुंतलेले आहेत, त्यामुळं तो मुद्दा निघणार. आदरणीय नामदार धनंजयजी मुंडे यांनी सुद्धा व्यासपीठावर असंच बोलून दाखवलं, मायच्यानं सांगतो, गळ्याला हात लावून सांगितलं त्यांनी की व्यासपीठावर आमदार आजबे आहेत, व्यासपीठावर आमदार सुरेश धस आहेत, व्यासपीठावर आमदार प्रकाश सोळंके आहेत, व्यासपीठावर आणखी आमदार मुंदडा आहेत, अमरसिंहजी पंडित आहेत, असे बीड जिल्ह्यातले मातब्बर नेते हे पंकजाताईच्या स्टेजवर आहेत. आणि तिथं मुंडे साहेब सांगतात की तुम्ही जर हे करू शकत नाहीत, मतदान घेऊ शकत नाहीत, मग कोण घेईल? पहा यांचे स्टेटमेंट कसे आहेत. पुन्हा आणखी मुंडे साहेबांनी अशी एक धमकी दिली, सरपंचांनो जर तुम्ही मतदान केलं नाही तर तुम्ही आम्हाला निधी मागायला यायचं नाही. हे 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 बघा, हा मराठा वर्सेस ओबीसीचा इफेक्ट नाही. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी तिथं भाषण केलं की मी जिवंत असेपर्यंत मुस्लिम समाजाला आरक्षण मिळवून देणार नाही, मागच्या दारानं एंट्री होऊन देणार नाही. त्यांचा मुस्लिमांकडे रोख होता. जरी ते कर्नाटकमधलं उदाहरण असलं तरी महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा सुद्धा रोष त्यामध्ये होता. मग आता ह्या आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे किती मतानं पडल्या हो? 6,500. मग मुंडे साहेबांना मानणारा मुस्लिम वर्ग जो काही 10-20% असेल तो पंकजाताईच्याही सोबत होता. पण मोदी साहेबांच्या भाषणानं सगळं वातावरण बिघडलं. मग तरी तुम्ही कसं म्हणता की मराठा समाजानेच पाडलं? बरं, 2019च्या निवडणुकीमध्ये असं चित्र होतं का? तरी अनेक गावामध्ये, अनेक वंजारी बहुल गावामध्ये तिथं बजरंग सोनवणेला मतदान नव्हतं. आताही 5-10 मतदान 100पेक्षा जास्त गावामध्ये आहे. मग तो जातीवाद नाही का? जर तुमच्या भाषेत बोलायचंच असेल तर तो जातीवाद ठरत नाही का? तर असा जातीवाद बिलकुल नाही. बरं, हे दोन उमेदवार जर पडले, मग रावसाहेब दानवे का पडले हो? ते तर मराठा होते, ते तर 25 वर्षापासून खासदार होते, अगोदर आमदार होते, ते तर मंत्री होते, मग ते का पडले? ते राधाकृष्ण विखे पाटीलचे चिरंजीव सुजय विखे हे खासदार होते, ते का पडले? हां, नाशिकचे खासदार होते, ते का पडले? मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर वगळता इतर सर्व साती जागा निवडून आल्या, लातूर एक राखीव आहे, मग बाकी ठिकाणी का? तर मराठा वर्सेस मराठाच होते, मग तिथं जातीवाद झाला का? बरं, इथं जातीवाद झाला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे का निवडून आले? ते तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, मग जातीवाद झाला कसा? तिथं वर्ध्यामध्ये रामदास तडस वर्सेस अमर काळे होते, दोन्ही ओबीसीचे होते, हां, तरी अमर काळे निवडून आले. तडस का नाही, का पडले? तर तडस भुजबळांच्या व्यासपीठावर मराठा समाजाला बोलले. मग आता ठीक आहे ना. बरं, माधव पॅटर्न काय आहे? 1980च्या दशकामध्ये वसंतराव भागवतांनी माधव पॅटर्न आणला, जनसंघाचे वसंतराव भागवत. मा म्हणजे माळी, द म्हणजे धनगर, व म्हणजे वंजारी. माळी जातीचे नास फरांदे उभा केले निवडणुकीला, विधानसभेला. वंजारी समाजाचे लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब उभा केले आणि धनगर समाजाचे अण्णा डांगे उभा केले. आणखी असतील उमेदवार, पण प्रमुख नावं सांगतोय. म्हणजे तिन्ही जातीचं मतदान घ्यायचं. म्हणजे 80च्या दशकात जातीवर आधारित मतदान एका पक्षानं घेतलं तर तो जातीवाद ठरत नाही का हो?
आणि मुळात जरांगे पाटलाचं आंदोलन हे सामाजिक आहे, त्यांच्या पाठीमागे कुठलाही नेता नाही. भ्रम पसरवला जातो की शरद पवार आहेत. शरद पवार जर त्यांच्या बाजूने असते आणि शरद पवार मराठ्याच्या बाजूने असते तर मराठ्याचे प्रश्न सुटले असते ना. खरा घात तर शरद पवारांनीच केला. 1994ला तो GR आणून 16%चं तो आरक्षण वाढून दिलं त्यांनी, 14चं डायरेक्ट ते 30 करून टाकलं. कुठलाही शास्त्रीय सर्वे केला नाही, कोणतं सर्वेक्षण केलं नाही, कुठल्या आयोगाचा रिपोर्ट घेतला नाही. खरा घात तर शरद पवार साहेबांनी केला. हां, आताही उद्धव ठाकरे साहेबांच्या सीट भरपूर निवडून आल्या. काय त्या परभणीच्या बंडू जाधव साहेबांचं काही फार मोठं योगदान नव्हतं, ते तो दोनदा खासदार होते, प्रचंड नाराजी होती. राजेश विटेकर मागच्या निवडणुकीत थोड्या मतानं पराभूत झाले आणि तेच विटेकर जानकर साहेबांचे प्रचार प्रमुख होते. मग तरी बंडू जाधव निवडून आले. का निवडून आले? किंवा ओमराजे निंबाळकर खासदार असताना परत का निवडून आले? तर ते यांच्यावर फार प्रेम आहे किंवा बजरंग सोनवणे निवडून यांच्यावर फार प्रेम आहे म्हणून नाही आले. तर सरकारनं आंदोलनाप्रती अतिशय वाईट वागणूक दिली म्हणून सरकारला धडा शिकवायचा समोर पर्याय नाही म्हणून यांना मतदान मिळालं. हा जातीवाद नाही. बरं, असं असतं तर हाकेच्या आंदोलनाला भुजबळांनी प्रचंड पाठबळ दिलं. भुजबळ प्रणित आंदोलन म्हणजे हाकेचं आंदोलन. मंगेश ससाने, मंगेश ससाने कोरे तुम्हाला थोडक्यात सांगतो. <clears throat> इंदापूरच्या ओबीसी एल्गार परिषदेमध्ये प्रकाश शेंडगेने भाषण केलं, भुजबळ स्टेजवर होते. ते म्हणले की आम्ही मराठा आरक्षणाचं पेकाट मोडलं, 2018चं आरक्षण आम्ही रद्द केलं. आणि कमलाकर दराडे हे त्याचे याचिकाकर्ते स्टेजवर होते आणि दोन वाघ होते त्यांच्या भाषेत. कोण? एक मंगेश ससाने आणि दुसरे धुळे पाटील, हे दोन वकील होते. त्यांनी मराठा आरक्षण घालवण्यामध्ये मोलाची भूमिका बजावली. आणि हेच मंगेश ससाने आता कोर्टात गेलेले आहेत. कशाविरुद्ध? कुणबी आरक्षणाविरुद्ध. आणि हेच मंगेश ससाने तिसऱ्या बाजूला आमरण उपोषण करतायत. आणि हेच भुजबळ हे सरकारच्या शिष्टमंडळात चर्चेला जातात, भुजबळ आणि मुंडे, धनंजय मुंडे. मला सांगा, सरकारबरोबर मंत्री चर्चा करतात का हो? अहो, सरकारमध्ये सामूहिक जबाबदारीचं तत्व नावाची गोष्ट आहे की नाही, ही ह्यांना कोणी समजून सांगायची? हां, राज्यघटनेमध्ये कोणाविषयी ममत्व भाव किंवा कोणाविषयी आकस बाळगणार नाही हे सांगितलं जातं, बोललं जातं, मग हे वास्तवात अंमलात आणायचं असतं, हे काय यांना समजत नाही. मग हा कसा जातीवाद ठरत नाही? म्हणजे जातीवाद अजिबात नाही, त्यांचं राजकीय आंदोलन आहे. हाकेने 2 विधानसभा लढवल्या, एक लोकसभा लढवली. प्रकाश शेंडगेनं विधानसभाही लढवल्या, ते आमदारही होते, आता माढ्याला लोकसभाही लढवली. ते तायवाडे त्यांनी सुद्धा विधानसभा लढवलेल्या आहेत. TP Munde यांना सुद्धा विधानसभा लढवलेल्या आहेत, लोकसभा लढवलेल्या आहेत. म्हणजे असे कोणते नावं सांगायची तुम्हाला की या स्टेजवर, किंवा पडळकर आमदार आहेत, रनिंग आमदार आहेत ते, जानकर साहेब माजी मंत्री आहेत, ते मंत्री होते. म्हणजे हे सगळे राजकीय स्टंट आहे. आणि हाकेच्या आंदोलनाला भुजबळांचं पाठबळ आहे, पंकजाताईचा पाठिंबा आहे. पंकजाताईची तुम्ही भाषा आहे का? त्या जोपर्यंत लोकसभेची निवडणूक होत्या तर संयमी बोलत होत्या आणि निवडणूक संपली की मीडियासमोर म्हणल्या की कोणी काय बोललंय, आमचा याला पाठिंबा नाही, त्याला पाठिंबा नाही, मग याचे परिणाम भोगावे लागतील. परिणाम काय? जरांगे पाटील कोणत्या राजकीय पक्षाचे नाहीत, त्यांनी कोणता प्रचार केला नाही, त्यांनी ज्याला पाडायचे त्याला पाडा म्हणले, मग लोकांनी ज्याला पाडायचे त्याला पाडलं, मग याच्यात कसला आलं होता तेव्हा? बरं, संवाद सभा त्यांनी घेतल्या, मराठा समाजाशी संवाद साधलाय, मग त्याच्यात कुठं आला होता तेव्हा? धनंजय मुंडे साहेब मंत्री आहेत आणि ते रात्री जाऊन हाकेच्या वडीगोद्रीच्या आंदोलनात पाठिंबा देतात. मंत्री पाठिंबा देत असतो का? अहो, मंत्र्यांनी सोल्युशन काढायचे असतं. भुजबळ साहेब ते आंदोलन सोडवायला गेले आणि आंदोलनाचं काय असतं, आंदोलन सोडवणाऱ्या मंत्र्यांना शिष्टमंडळाने काय करायचं असतं, आंदोलनकर्त्याच्या मागण्या ऐकून घ्यायच्या असतात, सरकारचं काय म्हणणं आहे आणि त्याचं उपोषण सोडवायचं असतं, त्याचं समाधान करायचं असतं. ते बाजूला ठेवलं, भुजबळ साहेबांना हाबूक ठोकला, सुरू केलं, तलवारीला धार लावू, अमुक धमुक, प्रचंड त्यांनी नाही ते बीड बीड जळालं. काय संबंध आहे याचा? म्हणजे तुम्हाला वाढवायचंय का ते थांबवायचंय का शमवायचंय? तर लोकसभेला यांनी एल्गार परिषदा घेतल्या आणि आता विधानसभेच्या तोंडावर यांनी आता हे उपोषणं की घडून आणले आणि आता काय यात्रा वगैरे किंवा आणखी काय महाराष्ट्र दौरे होणार आहे. म्हणून भावांनो आणि मराठा समाजालाही सांगतो, मराठा समाजाने सुद्धा जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम राहा. सामाजिक आंदोलन आहे, त्याला कुठलाही राजकीय संदर्भ नाही, कोणी काही ठोकू द्या, त्याचा काही संबंध नाही, काडीचा संबंध नाही. ते आता कोणाला जिभेला हाड नाही म्हणून ते कोणी काही बोलताय, त्याचा काहीही संबंध नाही. आपण ठाम राहा. मॅनेज न होणारा नेता एवढी मात्र जरांगे पाटलाची ख्याती आहे. आणि आपण जर ठाम राहिलात तर काही लोक आता मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलत आहेत. ठीक आहे, विरोधात असतील, ते मिळेल नाही मिळेल पुढची पुढं पुढं ठाम तर राहा, परंतु हा जातीवाद नाही, हे परत परत लक्षात ठेवा. हे राजकारण आहे, हे राज्यकर्त्यांनी त्यांच्या सोयीसाठी आहे. अहो, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणले, ज्यावेळेस मराठा आंदोलन पीक पेरणीमध्ये आलं त्यावेळेस ते म्हणतात की भारतीय जनता पक्षाचा DNA हा OBC आहे. बरं, एवढंच नाही, त्यांनी OBC जागर यात्रा काढली, म्हणजे इकडं मराठा आरक्षण याचं आंदोलन सुरू आहे आणि त्यांनी त्यांच्या पक्षाने OBC जागर यात्रा विदर्भात काढली आणि त्याचा समारोप पोहरादेवीला गेला. पोहरादेवीमध्ये भाषण करताना देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात, जो OBC हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. मग हे काय म्हणायचं? OBC ठीक आहे, समूह आहे, पण का म्हणायचं असं? तर हे चुकीचं आहे. जर राज्यकर्तेच अशी भाषा करत असतील ते सर्वस्वी चुकीचं आहे. आणि शरद पवारांना ना मराठ्याचं देणं घेणं आहे, ना उद्धव ठाकरेंना घेणं देणं. उद्धव ठाकरेची तर भूमिका स्पष्ट केली संजय राऊतांनी की कोणाच्या ताटातलं काढून न घेता किंवा कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. सुप्रियाताईंनी सांगितलं की मराठा आरक्षणापेक्षा इतर प्रश्न अधिक महत्त्वाचे आहे. म्हणजे आणखी कोण बोलायचं कोण राहील? तर मराठा समाजाचा कुठलाही राजकीय पक्ष नाही आणि कोणी त्यांच्या पाठीशी नाही. मराठा समाजानं एकत्रित राहणं ही काळाची गरज आहे. जर समाज एकत्रित राहिला, या इतर एकत्रित राहिला तर ती सामाजिक प्रगती त्याचं द्योतक आहे. आणि मराठा समाज एकत्र आला तर ते तो जातीवाद कसा ठरेल? तर काही नाही, हे <clears throat> संविधानिक हक्कासाठी एकत्र आले आहेत. त्यामुळं अशी कुठलीही गोष्ट तुमच्या डोक्यात असेल ते काढून टाका. सरकार फक्त याला विधानसभेपर्यंत किंवा राजकीय पक्ष विधानसभेपर्यंत खेळवणार आहे. त्यांना फक्त हे भिजत गोंगडं ठेवायचं आहे. जसे अयोध्या प्रकरणावर एक 5-7 निवडणुका लोकसभेच्या होऊन गेल्या. बीडच्या रेल्वेवर कितीतरी निवडणुका झाल्या. कुठं आली रेल्वे? किती किती किलोमीटर आली पहा. 261 किलोमीटर लांबीचा रोड आहे आणि किती किलोमीटर आली? आणि त्यात ती नगर सोडलं तर बीड जिल्ह्यात किती आली? म्हणजे हे सगळं थोतांड आहे, हे सगळं भ्रम आहे. आणि म्हणून जी संवैधानिक मागणी आहे, आरक्षण हे 50%च्या वर टिकणार नाही, न्यायालयानं वारंवार स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम राहा. कोणाच्या ताटातलं वगैरे काही नसतं. आणि मायक्रो ओबीसीला कुठं आरक्षण मिळालं? रोहिणी आयोग सांगतो की देशातल्या 5000 जातीपेक्षा 1000 जातीला आरक्षणाचा आ देखील माहीत नाही. कुठं मिळालं? महाराष्ट्रात बाकीच्या जातींना कुठं आरक्षण आहे? किती लोक नोकरीला आहेत त्यांचे, किती लोक शिकलेले? अजूनही ते पालावर आहेत, अजूनही ते गावोगावी हिंडतात. मग काढा, करा ना त्यांना वेगळं वर्गवारी करा ना, द्या ना त्यांना, त्यांनाही आरक्षणाची गरज आहे. फक्त काही ठराविक लोकांनीच ते लाटायचं का? आणि यांचा आगडोंब कशामुळे होतोय माहिती आहे का? यांचा मूळवेद का उठतोय माहिती आहे का? फक्त राजकीय आरक्षणामुळे. आणि मराठ्यांना त्या राजकीय आरक्षणाचा कंटाळा आला, तिटकार आला, कारण पायलीचे 50 पण काहीच कामाचे नाही. त्यामुळं शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये मराठा आरक्षणाची तीव्र गरज आहे. शासनानं जर मार्ग काढला नाही तर येत्या विधानसभेत याची किंमत शासनालाच नाही, सर्वच राजकीय पक्षांना मोजावी लागेल, हे मात्र निश्चित आहे.